नमस्कार मित्रांनो, इलेक्ट्रॉनिक्स तंत्रज्ञान चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. इलेक्ट्रॉनिक्स तंत्रज्ञान बातम्या याचा विषय आहे लेसर सोल्डरिंगसाठी उच्च परिशुद्धता गॅल्व्हो स्कॅनर. अल्ट्राफास्ट पोझिशनिंग आणि डायनॅमिक बीम कंट्रोलसह ते जटिल सोल्डरिंग भूमिती, निवडक प्रीहीटिंग आणि आधुनिक उत्पादन रेषांमध्ये अखंड एकात्मता सक्षम करते, गुणवत्ता आणि उत्पादकता दोन्ही नवीन उंचीवर पोहोचवते. इलेक्ट्रॉनिक्स उत्पादनात लेसर सोल्डरिंगची कार्यक्षमता आणि अचूकता वाढविण्यासाठी डिझाईन केलेले एक प्रगत गॅल्व्हो स्कॅनर युटेकने सादर केले आहे. हे तंत्रज्ञान सायकल वेळ कमी करताना सोल्डरिंग प्रक्रियांना अनुकूल करते, ज्यामुळे ते वाढत्या प्रमाणात सूक्ष्म आणि घनतेने पॅक केलेल्या इलेक्ट्रॉनिक घटकांसाठी आदर्श बनते. गॅल्व्हो स्कॅनर ही एक उच्चगती गतिमान बीम मार्गदर्शन प्रणाली आहे, जी सोल्डरिंग, वेल्डिंग आणि खोदकाम यासारख्या लेसर आधारित प्रक्रियांमध्ये वापरली जाते. प्रमुख वैशिष्ट्ये अशी आहेत: उच्च परिशुद्धता स्थिती, एकशे चाळीस गुणिला एकशे चाळीस मिलीमीटर स्कॅन फील्डमध्ये जलद आणि अचूक लेसर बीम प्लेसमेंट प्राप्त करते. गॅल्व्हनोमीटर नियंत्रित आरसे दोन उच्च परिशुद्धता आरसे लेसर बीमचे मिलीसेकंद स्तरीय पुनर्स्थितीकरण सक्षम करतात. किमान उष्णता प्रदर्शन अचूक सोल्डरिंग सुनिश्चित करते आणि आसपासच्या घटकांना थर्मल नुकसानापासून वाचवते. जलद वर्तुळाकार बीम हालचाल अधिक सोल्डरिंग कार्यक्षमतेसाठी लेसर बीमचा जवळजवळ एकाच वेळी विस्तार करण्यास अनुमती देते. या डायनॅमिक बीम नियंत्रणामुळे जटिल सोल्डरिंग भूमितींवरही अतुलनीय अचूकतेने प्रक्रिया करणे शक्य होते. याव्यतिरिक्त स्कॅनरचा वापर निवडक प्रीहिटिंगसाठी केला जाऊ शकतो, ज्यामुळे तापमान संवेदनशील असेंब्लीवरील थर्मल भार कमी होतो. लेसर सोल्डरिंगच्या पलीकडे लेसर नाईफ सिस्टम लेसर स्रोत किंवा घटकाच्या हालचालीची आवश्यकता न ठेवता लक्षित, संपर्करहित उष्णता अनुप्रयोग सक्षम करून उत्पादन अधिक सुव्यवस्थित करते. काही अनुप्रयोगांमध्ये गॅल्व्हो स्कॅनर एक्स आणि वाय अक्षांमध्ये अतिरिक्त हालचाल मॉड्यूलची आवश्यकता दूर करतो, असेंब्ली सुलभ करतो आणि यांत्रिक जटिलता कमी करतो. हे मोठ्या सोल्डर जॉईंटसाठी देखील योग्य आहे, जसे की फिल्म कॅपॅसिटरवर संपर्क सोल्डर करणे, जिथे जलद आणि विश्वासार्ह उष्णता वितरण महत्त्वाचे आहे. इलेक्ट्रॉनिक्स उत्पादनात सोल्डरिंगची आवश्यकता अधिकाधिक मागणी वाढवत असताना अचूकता आणि वेग महत्त्वाचा बनतो. गॅल्व्हो स्कॅनर निवडक लेसर सोल्डरिंगसाठी एक इष्टतम उपाय प्रदान करतो. हे वैशिष्ट्य विशेषतः वेळेच्या बाबतीत संवेदनशील प्रकल्पांसाठी फायदेशीर आहे, अनावश्यक यांत्रिक हालचाली दूर करते आणि उत्पादकता वाढवते, असे युटेक जी एम बी एचचे सीईओ मॅथियास फेरेनबाक म्हणतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या Electronics Technology चॅनलच्या सूचना मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबा आणि माझ्या चॅनलला शोधण्यासाठी कृपया at the rate electronics technology fifty लिहा. जय हिंद आणि वंदे मातरम.